पंढरपूरमध्ये तुळशीमाळा बनवणाऱ्या काशीकापडी समाजाने पंढरीतील काशीकापडी गल्लीतील नगरपालिकेच्या मालकीच्या परंतु विनापरवाना असलेल्या एका इमारतीचे काशीकापडी समाज मंदिर असे नामकरण करून या ठिकाणी समाजाचे स्वतःच पुढाकार घेऊन आपल्या समाज मंदिराचं उद्घाटन केले आहे. त्यामुळे अनेक वर्षानंतर आमच्या समाजाला विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपल्या हक्काचे समाज भवन मिळाले असल्याची भावना यावेळी तुळशीमाळा कारागीर कामगार संघाचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास उपळकर यांनी व्यक्त केली आहे. वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या तुळशी माळ बनवणारा समाज म्हणून सबंध महाराष्ट्रात ओळखला जाणारा समाज म्हणजे काशीकापडी समाज आहे. पंढरपुरातील काशीकापडी गल्ली, अनिल नगर या भागासह पंढरीच्या विविध भागात या समाजाचे वास्तव्य आहे. पिढ्यानपिढ्या वारकऱ्यांची सेवा निस्सीम भावनेने करणाऱ्या या समाजासाठी अद्यापपर्यंत पंढरपूर कुठेही हक्काचे समाज मंदिर नव्हते. याची मागणी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती. अखेर आज समाजातील अनेक मंडळींनी एकत्र येत काशीकापडी गल्लीत बंद अवस्थेत असलेल्या पंढरपूर नगर परिषद या एका इमारतीवर काशीकापडी समाज मंदिर असा फलक लावून त्याचे उद्घाटन केले आहे. मुख्यमंत्री अजित पवार व कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे काशीकापडी समाजाच्या समाज मंदिरासह विविध मागण्यांचे निवेदन दिले होते. शासकीय स्तरावर समाज मंदिरासाठी पाठपुरावा सुरू होता, परंतु आमच्या समाजा मागण्याचा विचार झाला नाही. अखेर आज समाजातील प्रतिष्ठित मंडळी, तरुण यांनी एकत्रितपणे आमच्या काशीकापडे गल्लीतील नगरपालिकेची ही वापरात नसलेली इमारत समाज मंदिर म्हणून वापरण्याचा निर्णय घेतला असून त्याचे समाज मंदिर म्हणून रीतसर उद्घाटन झाले आहे. यापुढे या वास्तूचा वापर समाजाच्या विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी करणार आहोत, अशी माहिती यावेळी श्रीनिवास उपळकर यांनी दिली. यावेळी समाजसेवक गणेश भिंगारे, दत्तात्रय वाडेकर, भारत टमटम, योगेश टमटम, सागर कुंदूर, शुभम उपळकर, विनायक पिंगळे, सागर उपळकर, कपिल कापसे, मनोज पिंगळे, सूरज भिंगारे, प्रथम भिंगारे, प्रथमेश उपळकर आदी समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
मी श्रीनिवास राजाराम उपळकर. काल आम्ही समस्त काशीकापडी समाजाच्या वतीनं आणि समाजबांधव युवकांना सोबत घेऊन आज आमच्या काशीकापडी गल्लीतील जी नगरपालिकेची इमारत आहे, त्या इमारती आज 10-15 वर्ष झालं ती इमारत आज बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. ती वापरात आलेली वास्तू नाही. तर त्या वास्तूमध्ये आज आम्ही आमच्या काशीकापडी समाजाचं समाजभवन, समाज मंदिराचं काल आम्ही उद्घाटन केलं आहे. का तर उद्घाटन करण्याची वेळ का आली, तर आम्ही वारंवार ह्याची मागणी केली, याचा पाठपुरावा केला, पण अद्यापही आम्हाला आज कित्येक वर्ष झाले आम्ही आज पंढरपूरमध्ये वास्तव्य करतो आहे. वारकरी संप्रदायाला प्रिय असणारी तुळशीची माळ बनवणारा जे काम केलं आहे ते आमच्या काशीकापडी समाजाने केलं आहे आणि आज त्याची अहोरात्र सेवा आज आम्ही वारकरी भाविक भक्तांची करत आलो आहे, करणार आहे आणि भविष्यातही आमच्याकडून ती सेवा भगवंत विठुराया घडवून घेणार आहे. तर मला एवढंच आज महाराष्ट्र डेलीच्या Daily maharashtraच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की आज आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनाही आम्ही निवेदन दिलं आहे. सुरेशजी खाडे जे कामगार मंत्री आहेत त्या कामगार मंत्र्यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे, निवेदन सादर केले. समाजाची प्रामुख्याची मागणी आहे की समाज मंदिर, ज्या समाज मंदिरामध्ये समाजाचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्यात यावे, महिलांचे काय प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, तुळशीमाळा कामगारांचे प्रश्न असतील, ते हक्काचं व्यासपीठ असेल, यासाठी आज आम्ही या समाज मंदिरामध्ये नगरपालिकेच्या इमारतीमध्ये आज त्याचं उद्घाटन करून आज आम्ही ती इमारत सामाजिक कामासाठी उपयोगात घेत आहोत. आणि त्याचबरोबर नगरपालिकेलाही पत्र दिलं आहे आणि नगरपालिकेचाही पाठपुरावा आम्ही सातत्याने सुरू ठेवणार आहोत. आणि येणाऱ्या येऊ घातलेल्या आणि जे काही नगरपालिका प्रशासन असेल ते आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करेल अशी आम्ही कालच विनंती केली आहे. आणि आजही Daily maharashtraच्या वतीनं आम्ही प्रशासनाला विनंती करतोय आणि आमच्या काशीकापडी समाजाची जी काही मागणी आहे ती प्रामुख्याने आमची सोडवण्यात यावी ही विनंती करतो.